साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 42. दीपक आज घरी लवकर आला होता. त्याच्यासोबत काजल पण होती. काजलला अबोलीची गुड न्यूज कळाली होती, म्हणून तिने अबोलीला फोन करून काळजी घ्यायला सांगितली. जीविका तिच्या फ्रेंडसोबत फोनवर बोलत हॉलमध्येच बसलेली होती. दीपक जेव्हा काजलला घेऊन आत आला तेव्हा तिच्या कपाळावर आठ्या पडल्या, पण दोघांनी तिच्याकडे बघितलं नाही. दीपक काजलला घेऊन आपल्या बेडरूममध्ये घेऊन आला. हे बघून जीविकाचं डोकं सटकलं. किती निर्लज्ज आहेत हे दोघं. माझ्यासमोर तिला आपल्या बेडरूममध्ये घेऊन गेला आणि या काजलला पण लाज नाही वाटत का? त्याच्या बायकोसमोर त्याच्याच रूममध्ये गेली. ती मनातच चिरफडत बोलली. मी फक्त रात्री पार्टीला जायचे तर इतका तमाशा, आणि इथे एका मुलीला लग्नाच्या आधी बेडरूममध्ये घेऊन गेलेलं चालतं. मी तर कधी कोणत्या मुलाला माझ्या जवळ येऊ दिलं नाही, तरी मी वाईट. आणि हा आता बेडरूममध्ये बसून तिच्याशी गुलुगुलू गप्पा मारेल, तरी त्याला कोणी काही बोलत नाही. जीविका मनातच त्या दोघांना शिव्या देत होती. त्यांना एका रूममध्ये गेलेलं बघून तिचा जीव वर खाली होत होता. दीपक आणि काजल पुढे काय करायचं याच्यावर बोलत होते. अबोली त्यांना पटकन काहीतरी सुचवून सांगायची, पण अग्नेने जशी अबोलीला वॉर्निंग दिली होती तशीच या दोघांना वॉर्निंग दिली होती. काही झालं तरी ते अबोलीची मदत मागणार नव्हते. ते दोघं बोलत असताना रूमचा दरवाजा वाजला. मी बघतो, एक मिनिट. दीपक गेला आणि त्याने हळूच दरवाजा उघडला तर बाहेर जीविका उभी होती, तेही भयंकर रागात. काय चालू आहे? तिने रागात विचारलं. तू का आलीस? तुला काही पाहिजे आहे का? दीपक थोडाच दरवाजा उघडून बोलत होता. जीविका आत बघण्याचा प्रयत्न करत होती, पण दीपक मध्येच उभा होता म्हणून तिला आत दिसत नव्हतं. लाज नाही वाटत तुम्हाला? ती म्हणाली तशा त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. तू कशाला आली ते सांग आधी. तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला माझ्याकडे वेळ नाहीये, तो उद्धटपणे म्हणाला. तू किती आणि कशात बिझी आहे हे मला चांगलंच माहीत आहे. जीविकाने त्याला आत ढकललं आणि ती आत आली. काजल बेडवर बसलेली होती. तिला आपल्या बेडवर बसलेलं बघून जीविकाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने पुढे जाऊन काजलचा हात पकडून तिला बेडवरून खाली ढकललं. जीविका! दीपक जीविकावर जोरात ओरडला आणि काजलला हात देऊन उठवलं. काजल पण तिच्या अशा वागण्याने शॉक झाली. माझ्यासमोर माझ्याच नवऱ्यासोबत माझ्याच बेडरूममध्ये यायला तुला लाज वाटली नाही का? इतकी कशी नीच आहेस तू? थोडी तरी लाज बाकी असेल तर आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघून जा. जीविका काजलवर ओरडली. ती कुठेही जाणार नाहीये. दीपक काजलला आडवा झाला. हे नाटक आज त्याला चांगलंच महागात पडणार होतं. कशी जात नाही ते मीही बघते. जीविकाने दीपकला बाजूला केलं आणि ती काजलचा हात धरून तिला बाहेर घेऊन जायला लागली. जीविका, हात सोड माझा. काजल तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण जीविका तिला जोर लावून ओढत घेऊन चालली होती. काजलने मागे दीपककडे बघितलं तर तो त्यांच्याच मागे येत होता. त्याला हसू पण येत होतं. जीविका, तिचा हात सोड. त्याने जीविकाचा हात पकडला, पण जीविकाने त्याचा हात जोरात झटकला आणि दुसऱ्या हाताने काजलला सरळ दरवाजाबाहेर ढकललं. काजल पडता पडता वाचली. काजल, are you okay? दीपकने तिचा हात पकडून विचारलं. मी ठीक आहे, काजल म्हणाली. अजून काय मला सहन करावं लागणार आहे देव जाणे, ती मनातच म्हणाली. परत जर माझ्या घरात पाऊल ठेवलं तर बघ. आणि दीपक, मी अजूनही तुझी बायको आहे. आपला डिवोर्स झाला नाहीये आणि आता काही झालं तरी मी तुला डिवोर्स देणार नाही. बघते तुम्ही कसं लग्न करतात ते आणि कसे एकत्र येतात. असं म्हणून जीविका आत निघून गेली. दीपकच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोन्हीही होते. काजल मात्र त्याच्याकडे रागात बघत होती. जीविका काय बोलली तू ऐकलं का? ती डिवोर्स नाही देणार आहे. तो खुश होऊन काजलच्या गळ्यात पडला. ओह सॉरी. त्याला त्याची चूक कळताच तो पटकन मागे झाला. काय झालं? तू माझ्याकडे रागात का बघत आहे? तो तिचा रागीट चेहरा बघून म्हणाला. तुझ्या बायकोने मला हाताला धरून बाहेर हाकलून दिलं आणि तू हसत होता? ती म्हणाली तशी त्याने जीभ चावली. सॉरी सॉरी, ते मी प्लॅन वर्क करत आहे म्हणून खुश झालो होतो. तो म्हणाला तशी तिने नकारार्थी मान हलवली. It's okay. चला, आपला अर्धा प्लॅन सक्सेसफुल झाला. ही न्यूज अबोलीला देऊया, काजल खुशीत म्हणाली. तसा दीपक हो म्हणाला. अबोली पूर्ण रेडी होऊन बसलेली होती. अग्नेयचा तिला कॉल आला म्हणून तिने तयारी करून घेतली. घरात काय सांगायचं हाच विचार ती करत बसली, कारण अशा सिच्युएशनमध्ये रंजना तिला बाहेर जाऊ देणार नव्हत्या. ती विचार करत असतानाच अग्नेय आला तशी ती पटकन उठून उभी राहिली. अबोली, 2 मिनिटात निघूया, आधी मी थोडा फ्रेश होऊन येतो. असं म्हणून तो लगेच बाथरूममध्ये गेला. अबोलीने त्याचे कपडे काढून ठेवले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, घरात काय सांगायचं? ती म्हणाली. तिला याच गोष्टीचं टेन्शन आलं होतं. तो बाथरूममधून बाहेर येताच ती बोलली. मी मॉमला सांगितलं आहे आणि तिने परमिशन दिली आहे. फक्त काही सूचना दिल्या बस. तो म्हणाला तशी ती रिलॅक्स झाली. चला आता, ती खुश होऊन म्हणाली. तितक्यात तिला कॉल आला.
कोण आहे? अग्नेयने विचारलं. दादा, ती म्हणाली आणि फोन रिसीव्ह केला. आज जे झालं ते दीपकने तिला सगळं सांगितलं. तशी अबोली खूपच खुश झाली. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल हळूहळू मोठी होत गेली. अग्नेय तिच्याकडे बघतच होता. दीपकने असं काय सांगितलं की त्याची अबोली स्माईलवर स्माईल करत आहे? पण नक्कीच जीविकाचा विषय असेल, दुसरा विषय तरी कुठं होता आजकाल? जीविका दीपक यांच्यात त्यांचे दिवस चालले होते. आपला प्लॅन सक्सेस झाला. तिने आनंदाने उडी मारली तसा अग्नेयचा चेहरा सिरियस झाला. अबोली शांत उभी राहा, तो चिडून म्हणाला तसं खुश असलेला अबोलीचा चेहरा पडला. उड्या मारू नको, तो म्हणाला तेव्हा तिच्या लक्षात आलं की तो का चिडला. सॉरी, पण काय करू, न्यूजच तशी आहे, ती म्हणाली. तिचा फोन चालूच होता. अग्नेयचा आवाज ऐकून दीपकने लगेच कॉल कट केला. कोणती न्यूज? तो भुवया उंचावून म्हणाला. तुमच्या बहिणीने माझ्या दादाला डिवोर्स द्यायचा निर्णय कॅन्सल केला, ती खुश होऊन म्हणाली आणि त्याला बिलगली. आता रागात असेल म्हणून असं बोलली असेल. नंतर ती परत तिच्या निर्णयावर येईल, तो म्हणाला तसं अबोलीने त्याच्याकडे विचित्रपणे बघितलं. कसे आहात तुम्ही? सडू कुठले? चला आता आपल्याला उशीर होत आहे, ती त्याला तोंड वाकडं करून म्हणाली. तू मला सडू का बोलली? अग्नेय तिला डोळे मोठे करून बोलला. किती मोठे डोळे केले तरी मी तुम्हाला अजिबात घाबरणार नाहीये, समजलं? ती एक बोट त्याच्याकडे करून म्हणाली. तसं त्याने ते बोट धरलं. तू मला घाबरत नाही? तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला तशी तिने नकारार्थी मान हलवली. तू मला खरंच घाबरत नाही? त्याने जवळ येऊन विचारलं तशी तिने परत नाहीमध्ये मान हलवली. हेच तर दुःख आहे, सगळे मला घाबरतात आणि माझी बायकोच मला घाबरत नाही. चला, तो तिचा हात पकडून तिला घेऊन गेला. अबोली मात्र मोठमोठ्याने हसायला लागली. अग्नेय अबोलीला घेऊन एका मोठ्या मॉलमध्ये आला. तिथे थोडी शॉपिंग केली. त्याने सगळ्या बॅग्स त्याच्या हातात घेतल्या. अबोली त्याच्याकडे एकटक बघत होती. ती खरंच खूप नशीबवान होती की तिला अग्नेयसारखा लाईफ पार्टनर मिळाला होता. अग्नेय अबोलीसाठी आईस्क्रीम घ्यायला गेला तेव्हा अचानक अबोलीचं लक्ष समोर गेलं. तिथे गौरव एका मुलीसोबत आईस्क्रीम खात बसलेला होता. अबोलीने स्वतःचे डोळे चोळून एकदा खात्री करून घेतली. तो गौरवच होता आणि तेही एका मुलीचा हात हातात घेऊन बसलेला. अबोली त्यांच्या दिशेने गेली आणि गौरवचा हात त्या मुलीच्या हातातून काढून घेतला.
गौरवने बघितलं तर तो त्याच्या वहिनीला बघून शॉक झाला. त्याच्यासोबत असलेल्या मुलीने अबोलीकडे बघितलं. वहिनी, तुझी हिंमत कशी झाली मला धोका देण्याची? देवा, हा दिवस बघण्यासाठी तू मला जिवंत ठेवलं का? देवा, मी आता काय करू? ज्याच्यावर मनापासून प्रेम केलं तो तर दुसऱ्याच मुलीचा हात हातात घेऊन बसला आहे. माझ्यासोबत धोका झाला. आता मी कोणाला तोंड दाखवायच्या लायकीची राहिली नाही. आता मी काय करू? अबोलीने तिथेच भोकाड पसरलं. गौरव त्याच्या वहिनीच्या अशा ॲक्टिंगने तर धक्क्यातच गेला. त्याच्यापेक्षा जास्त ती समोरची मुलगी. ती खूप रागात गौरवकडे बघायला लागली. तिला वाटलं ही गौरवची गर्लफ्रेंड आहे आणि तिला धोका देऊन तो तिच्यासोबत फिरत आहे. गौरव, हे सगळं काय आहे? तू मला चीट करत आहेस? ती मुलगी रागात म्हणाली आणि तिथून उठली. प्रिया, अगं तू समजते तसं काही नाही आहे. गौरव पण पटकन उठला. हो, मी समजते तसं काहीच नाही. मी तुला खूप चांगला मुलगा समजत होते, पण तू सुद्धा बाकीच्या मुलांसारखाच निघाला. Gaurav, I hate you. Priya रागात बोलून निघून गेली. तसा गौरवने डोक्यावर हात मारला. इकडे मात्र अबोली कमरेवर हात ठेवून उभी होती आणि तीसुद्धा गौरवकडे रागात बघत होती. वहिनी, तू असं का केलंस? अगं आत्ता कुठे नवीन नवीन गर्लफ्रेंड पटवली होती तर तू तिलाही पळवून लावलं, गौरव म्हणाला. तेवढ्यात तिथे अग्नय पण आला. आजूबाजूचे लोक अबोली आणि अग्नयकडे बघत होते, गौरवकडे बघत होते. अग्नीला तर काही कळेना. त्याने सगळ्यांकडे रागीट नजर टाकली. तसे सगळेजण परत त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. गौरव, तू इथे? अग्नय म्हणाला तसा गौरवने एक आवंढा गिळला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आपला गौरव आता मोठा झाला आहे. आता तो आपल्याला काहीच सांगत नाही. आत्तासुद्धा एका मुलीचा हात हातात घेऊन बसलेला होता. प्रेमाने दोघं एकमेकांना बघत होते आणि ती त्याची गर्लफ्रेंड होती. इतकी मोठी गोष्ट या गौरवने आपल्यापासून लपवली आणि खास करून माझ्यापासून, म्हणून मी लगेच त्यांचा ब्रेकअप करून दिला. मला न सांगण्याची शिक्षा आहे ही. ती गौरवकडे रागात बघत बोलली. तसा अग्नय शॉक. तू त्यांचा ब्रेकअप करून दिला? तो अविश्वासाने अबोलीकडे बघायला लागला तसं तिने तोंड फिरवून घेतलं. तिला गौरवचा राग आला होता. इतकी मोठी गोष्ट त्याने तिच्यापासून लपवली होती. वहिनी, मी तुला खरं काय ते सांगणारच होतो, त्याआधीच तू सगळा सत्यानाश केला, गौरव डोक्यावर हात ठेवून म्हणाला. अबोली, गौरव, काय करू मी तुमचं? तुमच्यामुळे लवकरच मला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागणार आहे. अग्नेने ते आईस्क्रीम अबोलीच्या हातात देत म्हणाला आणि निर्लज्ज अबोली, तिला काही फरक पडला नाही. तिने लगेच आईस्क्रीम खायला सुरुवात केली. तसं या दोघा भावांनी आपापल्या कपाळावर हात मारला. वहिनी, सॉरी बाबा, परत तुझ्यापासून मी काहीच लपवणार नाही. शेवटच्या यात तुझ्या दिराला माफ कर.
आणि प्रियाबरोबर माझं पॅचअप करून दे. गौरव तिच्यापुढे हात जोडून म्हणाला. आधी तू प्रॉमिस कर की इथून पुढे तू कोणतीही गोष्ट माझ्यापासून लपवणार नाही. पटकन प्रॉमिस कर. मी तुझं पॅचअप करून देते. ती म्हणाली तसं अग्नेयने डोळे फिरवले. तो खरंच यांच्यामध्ये मॅड होणार होता. पक्का प्रॉमिस, पक्कावाला प्रॉमिस. मी इथून पुढे तुझ्यापासून काहीच लपवणार नाही. गौरव डोक्यावर हात ठेवत म्हणाला तशी ती हसली आणि त्याचा गाल ओढला. Good boy. आधी मला एवढं आईस्क्रीम संपवू दे, मग तुझ्या गर्लफ्रेंडच्या घरी जाऊन तुमचं लग्न पक्कं करून येऊ. ती म्हणाली तसा गौरव खुश. ओ गॉड, तुला हे दोन नग माझ्याच नशिबात द्यायचे होते का? अग्नेय त्या दोघांकडे बघून मनात म्हणाला. वहिनी, आता जायचं ना प्रियाच्या घरी? अबोलीचं आईस्क्रीम संपल्यावर गौरव म्हणाला. कशाला? ती म्हणाली. आईस्क्रीमच्या नादात ती विसरली होती. गौरव तिच्याकडे आ वासून बघायला लागला. वहिनी, प्रिया, तो वैतागून म्हणाला. कोण प्रिया? अबोलीने त्याला विचारलं तसा त्याने डोक्यावर हात मारला. ओ सॉरी, विसरलेच मी तिला. अबोली आठवत म्हणाली. मग जायचं ना आता तिच्या घरी? तो म्हणाला तशी ती हो म्हणाली. हो जाऊया ना, चल. ती लगेच उठून उभी राहिली. तिच्या मागे गौरव पण उठला. तुम्ही दोघं इथून सरळ घरी निघायचं, अग्नेय म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, पण आपण आज बाहेर जेवणार होतो ना? अबोली त्याला आठवण करून देत म्हणाली. कॅन्सल, आता घरी. तो म्हणाला तसं तिचं तोंड बघण्यासारखं झालं. असं नाही करायचं, हे चुकीचं आहे, ती रडकं तोंड करून म्हणाली. बस झाली नाटकं. त्याने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन निघाला. तिचं पडलेलं तोंड गौरवला बघवलं नाही. दादा, दादा, आपण प्रियाच्या घरी नंतर कधीतरी जाऊ. आता तू वहिनीला घेऊन डिनरला जा. गौरव आग्नेयला अडवत म्हणाला. अग्नेय त्याच्याकडे बघितलं. तू इथून सरळ घरी जायचं. तुझी नवीन नाटकं काय चालू आहे ते मी नंतर बघतो. अग्नेय म्हणाला तशी गौरवने खाली मान घातली. आपण डिनरला जायचं का? अबोलीचं पडलेलं तोंड परत खुललं. चला. अग्नेय तिला घेऊन गेला आणि गौरव घराकडे निघाला. अबोलीने गौरवकडे बघितलं आणि इशाऱ्याने मी आहे, काळजी करू नको असं सांगितलं. तू आहे म्हणून तर माझं जुळायच्या आधीच तुटलं, तो अबोलीकडे बघून मनात म्हणाला. तसं पुढं चाललेल्या अबोलीने अचानक मागे वळून बघितलं तसा गौरव गडबडला. पण तिने त्याला बघून स्माईल केली आणि अग्नेयसोबत निघून गेली. अजीब वहिनी आहे माझी. आता माणसाने मनात पण बोलायचं नाही का? हा दादा कसा हँडल करतो वहिनीला देव जाणे. गौरव स्वतःशीच बोलत घरी गेला.
अग्नेय अबोलीला घेऊन त्यांच्याच एका हॉटेलला आला. अबोलीने लगेच मेनू कार्ड उचललं. तिला पाहिजे त्या सगळ्या डिशेस तिने ऑर्डर केल्या. नंतर ते कार्ड अग्नेयकडे दिलं. तू आत्ताच ऑर्डर दिली ना? तो म्हणाला. हो, ते माझ्यासाठी होतं. तुम्हाला काय हवं त्याची ऑर्डर तुम्हीच द्या. ती बोलून मोकळी झाली. अग्नेयने साधं जेवण ऑर्डर केलं. तशी अबोली त्याला हसायला लागली. हसायला काय झालं? त्याने विचारलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हॉटेलला येऊन कोणी डाळ भात ऑर्डर करतं का? ती हसत म्हणाली तसा तो गालात हसला. थोड्या वेळात त्यांची ऑर्डर आली. अबोली खुश होऊन त्या चमचमीत चटकदार पदार्थांना बघून ओठावरून जीभ फिरवली. पण वेटरने त्या सगळ्या डिशेस अग्नेयपुढे ठेवल्या. त्यातून अग्नेयने काही रिटर्न पाठवल्या. मला? तो वेटर तिला न देता निघून जायला लागला म्हणून ती त्याला जोरात ओरडून म्हणाली. फक्त एकच मिनिट मॅडम, तुमची ऑर्डर येत आहे. तो वेटर अदबीने बोलला. अग्नेयला तर तिचं वासलेलं तोंड बघून हसायला येत होतं. पुढच्या एका मिनिटात अबोलीसमोर गरमागरम डाळ भात सर्व्ह केला गेला. तसे आश्चर्याने तिचे डोळे मोठे झाले. आणि तेच डोळे तिने अग्नेयकडे फिरवले. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. आणि माझे प्रिय वाचक, तुम्हाला एक विनंती आहे, कथा आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करत जा. तुम्ही फक्त वाचून निघून जातात, तर असं करू नका. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.